मरण मारुनी पुढे निघाले गर्वतयांचा कोण हरी, रणफंदीची जात आमुची, कोण आम्हास भयभीत करी, कोण आम्हास भयभीत करी. छत्रपती शिवरायांना स्वराज्य स्थापनेच्या कार्यामध्ये अनेक मावळ्यांनी साथ दिली. त्यापैकीच एक म्हणजे रामजी पांगेरा, ज्यांची गणना अग्निप्रमाणे तेजस्वी अशा 5 वीरांमध्ये केली जाते. असे छत्रपती शिवरायांचे जीवलग, शूर आणि रणधुरंधर मावळ्याचे आदर्श उदाहरण म्हणजे रामजी पांगेरा. मोगलांची टोळधाड कधी स्वराज्यावर चालून येईल याचा नेम नव्हता. आदिलशहा व निजामशहा शिवरायांना व स्वराज्याला घाबरून असत. सह्याद्री आणि राजांनी तसा वचकच बसवला होता. पण औरंगजेब मात्र शांत बसायला तयार नव्हता. काहीही करून त्याला दख्खन आपल्या ताब्यात घ्यायचा होता. पण मराठे त्याला जराही दाद देत नव्हते. त्यातच राजांनी सुरत म्हणजे मोगलांचे नाक 2 वेळा लुटून फस्त केले होते. इतकेच नाही तर साक्षात औरंगजेबाच्या समोर त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी आणि सर्व जगासमोर मोगली सल्तनतीचा माज उतरवून राजे सुखरूप रायगडी पोहोचले होते. त्याचमुळे नकबर असणारं स्वराज्य औरंगजेबाच्या काळजात कट्ट्यारीप्रमाणे गुपत होते. औरंगजेब एकाहून एक असे योद्धे पूर्ण ताकदीनिशी स्वराज्यावर पाठवत होता. चिमूटभर मराठे या मोगली सरदारांवर भारी पडत होते. पण काही केल्या औरंगजेबास मराठ्यांचं हे स्वराज्य नष्ट करायचं होतं. यावेळी मराठ्यांच्या स्वराज्यात शिरकाव करण्यासाठी औरंगजेबानं निवड केली होती ती दिलेर खानची. दिलेर खान 30,000ची फौज घेऊन सुसाट वेगाने बुऱ्हाणपूरवरून निघाला आणि स्वराज्याच्या नाशिक भागात घुसला. नाशिक भागातील अनेक किल्ले मराठ्यांनी जिंकून घेतले होते. त्यातीलच एक गड होता कन्हेरगड. कन्हेरगड म्हणजे डोंगरी किल्ला. गडावर मराठ्यांची शिवबंदीही कमी होती. त्यामुळे दिलेरखानाचे सर्वप्रथम कन्हेरगड ताब्यात घेण्याचे ठरले. दिलेरखान कन्हेरगडाचा घास घेण्यासाठी आपली अफाट फौज घेऊन सुसाट निघाला. याच कन्हेरगडाच्या परिसरात सपाटीवर महाराजांचा एक जीवलग शिलेदार अवघे 1000 पायदळ सोबत घेऊन तळ ठोकून होता. मोगलांच्या फौजा कधी स्वराज्यात घुसतील याचा नेम नव्हता. त्यामुळे ही 1000 मावळ्यांची तुकडी कन्हेरगडाच्या भागात गस्तीवर तैनात होती आणि या तुकडीचा नेता होता रामजी पांगेरा. याच वाघाने जावळीच्या जंगलामध्ये प्रतापगडाच्या युद्धात अफजलखानाच्या सैन्याविरुद्ध भयानक थैमान घातले होते. 10 नोव्हेंबर 1959 रोजी झालेल्या या युद्धात रामजींनी पराक्रमाची शर्थ केली होती. त्यांच्या याच शौर्याला पाहून छत्रपती शिवाजी महाराजांनी कन्हेरगड राखण्याची जबाबदारी या शूरास दिली होती. तोच हा रामजी पांगेरा आज सोबत जेमतेम 1000 मावळे घेऊन दिलेरखानाच्या 30,000 पटानी फौजेच्या समोर जाण्यासाठी सज्ज झाला होता.
रामजींनी आपल्याकडील 1000 मावळ्यांपैकी 700 मावळे आपल्या सोबत घेतले व बाकीचे कनेरगडावर पाठवून दिले. रामजी आपल्या 700 मावळ्यांच्या समोर उभे राहिले आणि गरजले, मर्दानो, खानाशी झुंजायचंय. जे जातीचे असतील ते येतील. मर्दानो, जो लढेल त्याला सोन्याची कडी आणि जो पळेल त्याला चोळी बांगडी. असे बोलून रामजींनी आपल्या अंगावरील बाराबंदी टराटरा फाडून फेकून दिली. डोईवरचे मुंडासे हवेत भिरकावून दिले. उघडा बोदडा दोन हातात दोन तलवारी घेऊन सरसावत रामजी शत्रूंसमोर सह्याद्रीसारखा उभा टाकला. गनीम हळूहळू जवळ येत होता. अल्लाहू अकबरच्या घोषणेने आता सर्व परिसर दणाणून गेला होता. रामजी आता बेभान झाला होता. मस्तकावरची शीर तणाणली होती. दोन्ही हातातील तरवारी गनिमाचे रक्त प्यायला आसुसल्या होत्या. आता फक्त मारायचे, समोर येणाऱ्या प्रत्येक गनिमाला कापून काढायचे. रामजीची भारदार छाती खालीवर होत होती. तो आपल्या मावळ्यांना बोलला, एक बी गनिम जित्ता सोडू नका. आपल्या मातीवर पाय ठेवणाऱ्याचे पाय चाटून टाका. एवढ्यात गनिम समोर येऊन ठेपला. 700 मावळ्यांनी एकच एल्गार केला. हर हर महादेवच्या आरोळ्यांनी आसमंत दणाणून गेला. निधड्या छातीचे 700 वीर आग बनून शत्रूवर कोसळले. विजेलाही लाजवेल असा तलवारीचा कडकडाट सुरू झाला. बघता बघता मराठ्यांनी गनिमांची पहिली फळी कापून काढली. मावळ्यांच्या अंगात जणू रणचंडीच संचारली होती. रामजी पांगेरा आता रामजी पांगेरा राहिला नव्हता, साक्षात शिवशंभो तांडव करत असल्याचा भास होत होता. रामजीच्या हातातील तलवार कोणाच्या छातीत, कोणाच्या पोटात, कोणाच्या कंठात घुसत होती. समोर येणारा प्रत्येक गनिम कापला जात होता. रामजीची तलवार विजेप्रमाणे थैमान घालत होती. मोगलांनी मराठ्यांच्या एवढ्या कडव्या प्रतिकाराची अपेक्षाच केली नव्हती. कोणाचे हात, कोणाचे पाय तर कोणाची मुंडकी छाटली जात होती. दिलेरखान दूर उभे राहून तोंडात बोटे घालून मराठ्यांचे हे थैमान पाहतच होता. 700 मावळे वीज बनून दिलेरखानाच्या पठाणी सेनेवर तुटून पडले होते. काय मिळणार होते? अहो, काय मिळणार होते या 700 मावळ्यांना? जमीन, जुमला, वतन, जहागीर, पैसा की अडका? नाही, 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 यापैकी काहीच नाही. ते लढत होते फक्त आणि फक्त राजांच्या शब्दासाठी आणि महाराष्ट्राच्या मातीसाठी. 700 मावळ्यांसह लढत असणारा रामजी पांगेरा आणि समोर दिलेरखानाचे 30,000चे प्रचंड सैन्य. निभाव तरी कसा लागावा? अहो, निभाव तरी कसा लागावा? रामजीला वास्तविक पाहता कनेरगडाच्या आश्रयाला जाता आलं असतं, काही जास्तीचं कुमक मागवून घेता आली असती, पण त्यांनी तसं केलं नाही. त्यांना समोर दिसत होता तोच दिलेर. त्यांना समोर दिसत होता तोच दिलेर ज्याने स्वराज्य संपवण्याचा विडा उचलला होता. तोच दिलेर ज्याने पुरंदरावर मुरारबाजींना धारातीर्थी पाडलं होतं. तोच दिलेर ज्याच्यामुळे महाराजांना स्वराज्यातील 23 किल्ले मोगलांना द्यावे लागले होते.
रामजीच्या नेत्रातून आग बरसत होती. हातात तलवारी नव्हे विजा कडाडत होत्या. मावळ्यांनी जवळपास 1200च्या वर मोगली फौज कापून काढली. रामजीचे रणशौर्य पाहून दिलेरखानानेही तोंडात बोट घातले. त्याला समोर तोच पुरंदरावरील मुरारबाजी दिसत होता. अखेर मराठ्यांच्या शौर्यापुढे दिलेरखानाला मागे हटावे लागले. कनेरगड घेण्यासाठी आलेला दिलेरखान गडाकडे न जाता मागे हटला. दिलेरखानाची सावली सुद्धा कनेरगडाला शिवू शकली नाही. पण युद्धामध्ये रामजींसह 700 मावळे धारातीर्थी पडले. शिवभारतकार परमानंद नरवी रामजी पांगेरा यांचे वर्णन करताना म्हणतात, शिवरायांच्या पंचाग्नीप्रमाणे तेजस्वी अशा 5 सेनानींपैकी एक म्हणजे रामजी पांगेरा. कनेरगडाच्या या युद्धात रामजींसह 700 मावळे मारले गेले. पण मावळ्यांच्या पराक्रमाने थक्क झालेला दिलेरखान तोंडात उंगली घालून घटकान घटका आश्चर्याने रणांगणाकडे पाहतच राहिला. रामजी पांगेरा यांच्या पराक्रमाची, शौर्याची साक्ष देत नाशिकमधील कनेरगड आजही ताठ मानेने उभा आहे. आपल्या 700 साथीदारांना सोबत घेऊन दिलेरखानाच्या 30,000च्या फौजेला पिटाळून लावणारे रामजी पांगेरा त्याच युद्धात स्वराज्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देणारे शूर सरदार म्हणजे रामजी पांगेरा. जेव्हा राजांना रामजीच्या शौर्याची आणि बलिदानाची बातमी समजते तेव्हा राजे रामजींच्या घरी भेटायला जातात. राजे कोरजाई गावात पोहोचले होते. रामजी पांगेरांचे वडील म्हणजेच मारुती पांगेरा एक वयस्कर माणूस. जेव्हा मारुतीस राजे येत असल्याची खबर मिळाली तेव्हा मात्र त्याचे भान हरपले. आपल्या घराचा कट्टा त्यांनी स्वच्छ केला व त्यावर घोंगडी अंतरली. रामजींच्या वडिलांची म्हणजेच मारुतीची नुसतीच धावपळ उडाली होती. आपल्या दुसऱ्या मुलाला म्हणजेच रामजीच्या भावाला रुपाजीला बोलावण्यासाठी त्यांनी माणूस पाठवला. तोच राजे घरासमोर आल्याची वर्दी आली. आपल्या हातातील खराटा कोपऱ्यात टाकून आपले मुंडासे आवरत मारुती राजांना सामोरे गेला. त्याचा आनंद गगनात मावत नव्हता. मारुतीच्या घरासमोर राजे पायउतार झाले. राजांनी पाऊल पुढं उचललं तोच मारुती धावले. त्याने एकदम राजांचे पाय धरले. राजे मारुतीला उठवत म्हणाले, बाबा तुम्ही आशीर्वाद द्यायचे, असे पाय धरायचे नाहीत. मारुतींना आनंदाने शब्द फुटत नव्हते. ते राजांना कट्ट्यावर घेऊन आले. राजे अंतरलेल्या घोंगडीवर बसले. मारुतीची बायको, रामजीची पत्नी व मुलगा घरातून बाहेर आले. राजांच्या पाया पडले. ज्या घरातला कळता मुलगा हरवला होता तिथे शोकाऐवजी दिसणारा आनंद पाहून राजांना काहीही सुचत नव्हतं. राजे कसेबसे म्हणाले, असू दे बाबा, तुम्ही बसा. आणि तितक्यातच मारुती म्हणाले, आमचे नशीब थोर म्हणून तुमचे पाय या गरिबाच्या घराला लागले. हे ऐकताच राजे म्हणाले, नाही बाबा नाही, हे गरिबाचं घर नाही, आपल्या छातीचा कोट करून दिलेर खानाला थोपवणाऱ्या रामजींचं घर आहे हे.
आपल्या मुलाच्या नावाने आता मात्र मारुती भानावर आले. त्यांच्या डोळ्यात क्षणभर पाणी तरळले. राजांनी त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. आपल्या डोळ्यातील पाणी आवरत राजे म्हणाले, बाबा रडू नका. हे ऐकताच डोळे पुसीत मारुती म्हणाले, नाही राजा, पोरानं कुळी धन्य केली. नाहीतर गरिबांच्या घरातला तुझं पाय कसं लागलं असतं. तू आलास राजा, माझं घर उद्धारून गेलं. राजे खिन्नपणे हसले आणि म्हणाले, बाबा आमचे कसले कौतुक करता? रामजींसारख्यांच्याच जीवावर राज्य करतो आणि मागे राहणारे आम्ही. मारुती मात्र राजांच्या बोलानं कळवळले आणि म्हणाले, नको राजा, नको असं बोलू. अरे तू मागं आहेस म्हणून पोरं पुढं लढतात. कधी नाही तो मुलगा मुलखात सण साजरा झाला. गोरगरिबांच्या तोंडात राख पडायची तिथं चार घास पडले. तू पुढं जाऊन गरिबांनी काय करायचं? इतक्यातच मारुतीचा दुसरा मुलगा रुपाजी आला. बलदंड शरीराचा, बापासारखाच ताठ असलेला रुपाजी राजांच्या पाया पडला आणि मारुती म्हणाले, हा रुपाजी रामजीच्या पाठीवरचा. राजे उठत म्हणाले, बाबा आता आम्ही येतोच. राजांनी प्रतापरावांकडील थैली घेऊन मारुतीरावांकडे पुढे करत म्हणाले, बाबा हे राहू दे, अडीअडचणीला उपयोगी येतील. पण इतक्यातच मारुतींनी स्वतःचा हात पाठीमागे घेतला आणि मारुती म्हणाले, राजा पोर गेलं म्हणून हे द्यायची काय गरज नाही. शिवारात शेत आहे, घर आहे, तू पाठीशी असताना पैसे घेऊन काय करू? आता मात्र राजांना उत्तर सुचेना. राजे अडखळले आणि म्हणाले, मग मी तुमच्यासाठी काय करू बाबा? यावर मारुती म्हणाले, असं म्हणतासा, एक काम करतासा? रुपाजीला जवळ ओढत मारुती म्हणाले, राजा जसं माझ्या रामजीला जवळ केलं होतंस तसं माझ्या रुपाजीलाही जवळ कर. रामजीची जागा माझ्या रुपाजीला दे. आता मात्र राजांच्या डोळ्यात अश्रू दाटले. मारुतींचा हात प्रेमानं दाबत राजे म्हणाले, तुमच्या आशीर्वादानं सारं होईल, पण घरात शेतीभाती करायला हा राहू दे. यावर मारुती म्हणाले, हा राजा, अरे वय झालं म्हणून मी काय म्हातारा झालो? अशा 10 पोरांचं काम करायचं बळ आहे माझ्या अंगात अजून. माझ्या रुपयाला सुद्धा तुझ्या पायाजवळ जागा दे राजा. राजांना मात्र आता बोलवेना. राजांनी रुपाजीला जवळ घेतलं आणि राजे म्हणाले, बाबा रुपाजीची काळजी करू नका, रुपाजी आता माझा आहे. राजांनी मोहरांची थैली रुपाजीच्या हाती दिली आणि म्हणाले, शिलेदार रुपाजी, ही रक्कम घरासाठी कारणी लावून घराची व्यवस्था नीट लावा आणि रायगड या, तिथं आम्ही पुढची कामगिरी सांगू. रुपाजीनं राजांचे पाय धरले. एवढ्यात राजांच्या डोळ्यातून दोन अश्रू रुपाजीच्या खांद्यावर पडले. गावाच्या उतारणीपर्यंत सर्व गाव राजांना पोहोचवायला आले होते. मारुतींचा निरोप घेऊन राजे स्वार झाले. मित्रांनो, आपला करता मुलगा युद्धात कामी आला असताना सुद्धा शोक करायचा सोडून माझ्या दुसऱ्या मुलालाही स्वराज्याच्या सैन्यात सामील करून घे असं म्हणणाऱ्या रामजींच्या वडिलांचं म्हणजेच मारुतींचे कौतुक करावे तितके कमीच आहे. यालाच म्हणतात स्वराज्यावरचं आणि राजांवरचं खरं प्रेम. धन्य ते शिवाजीराजे आणि धन्य त्यांचे मावळे.